मॅन फ्रॉम सांगली, तालुका जत, पश्चिम महाराष्ट्र. तब्बल एकोणीस धावा या षटकामध्ये आल्या, कारण थांबून राहिल्यानंतर नक्कीच अक्षय एक खराब चेंडूचीच आतापर्यंत वाट पाहत होता. दोन तीन षटकार त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आले. धावसंख्या चोपन्न पर्यंत पोहोचली आहे. शेवटचं षटक, गोलंदाजी मार्क वरती आलेत गोलंदाज ओमकार. ओमकार वरती येथे विश्वास दाखवलाय. चौथा गोलंदाज ओमकार सहाव्या षटकासाठी आलाय. ओके, रुशांत, रुशांतची बॅट म्हणावी तशी बोललेली नाहीये. दोन चौकार त्याच्या बॅटमधून जरूर आलेले आहेत. गॅप स्ट्रोक त्याच्या बॅटमधून दोन चौकार आले होते. ओके, लेफ्टी टू लेफ्टी असंही चित्र मैदानावरती पाहायला मिळणार आहे. बालवीर चषकामध्ये याच फलंदाजाने येथे पन्नास धावा सुद्धा बनवल्या होत्या. ओके, हा चेंडू ओंकारचा, रुशांतने खेळलेला फटका, चेंडू बिहाइंड विकेट, फाईन लेग मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू जाणार का सीमारेषा बाहेर? मात्र शेवटच्या क्षणाला इथे मात्र चेंडू अडवलाय. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल, मात्र दोनच धावांवरती समाधान मानावं लागतंय. दोन धावांनी धावसंख्या वाढली आहे, धावसंख्या पोहोचली आहे छप्पन, फिफ्टी सिक्स रन्स, छप्पन छप्पन धावा इथे धावफलकावरती आल्या. टेस्ट क्रिकेटमध्ये छप्पन्न धावांवरती हंड्रेड बनवलं होतं मिसबा उल्ला. धावसंख्या इथे छप्पन्न आहे. तर गोलंदाज ओंकार सज्ज होतोय. लेफ्ट आर्म राऊंड विकेट ने इथे मारा करत असताना समोर फलंदाज रुशान. रुशानची बॅट आता मात्र बोलली आहे. चेंडूला अगदी out of the park, deep square leg मधून येतोय चेंडू सीमा बासष्ट वरती धावसंख्या पोहोचली. एक समाधानकारक धावसंख्या, चांगली धावसंख्या आपण म्हणूया येथे धावफलकावरती आले.
रुशांच्या बॅटमधून येथे मात्र षटकार आलाय. धावसंख्या बासष्ट पर्यंत पोहोचली आहे. पहिला सिक्स येथे रुशांच्या बॅटमधून. चांगली बॅटिंग येथे या दोन्ही बॅटर्सनी केली आहे. चांगली पार्टनरशिप येथे या फलंदाजांनी केली आहे. पंधरा धावांवरती येथे आपण जर पाहिलं दोन विकेट्स होत्या आणि त्यानंतर येथे मात्र या दोघांनी चांगली पार्टनरशिप बनवली आहे. ओमकार सपोळी चेंडू, आणखीन एक, आणखीन एक, आणखीन एक ऍक्शन रिप्ले स्ट्रोक रुशांच्या बॅट मधून येतोय दुसरा मॅग्निफिसंट षटकार असे स्ट्रोक त्याच्या बॅट मधून आले. धावसंख्या सहाने होईल बदल.
हॅलो, ठीक,
अडुसष्ट धावा धावफलकावरती आल्या.
ठीक. लगातार तीन षटकार जर ठोकले तर महेश यांच्या माध्यमातून हजार रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल लगातार तीन षटकारांसाठी.
या चेंडूवरती मोठा फटका येणार का? साईड चेंज करून इथे गोलंदाजीसाठी आले ओमकार. रुशांतने उडवलाय तिसऱ्या चेंडूवरती तिसरा षटकार. रुशांतची बॅट आता मात्र बोलली आहे.
महेश पाटील यांच्या.
ओमकार वरती आणखीन दबाव, आणखीन एक, आणखीन एक, आणखीन एक. वा भाई वा, कडक षटकार.
मध्ये आला आणि शेवटच्या ओव्हरमध्ये येथे मात्र कणखर फलंदाजी, कडक फलंदाजी, नो डाऊट फलंदाजी येथे त्याची पाहायला मिळते. चला मित्रांनो, थोडस कोऑपरेट करा ना. चला सो प्लीज थोडस कोऑपरेट करा मित्रांनो. चला शेवटचा आणखी एक, वा भाई वा, आलाय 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 ऋषाच्या बॅट मधून पाच चेंडूवरती पाच दणदणीत खणखणीत असे षटकार.